मित्रांनो, या पुढील भागामध्ये मी माझ्या काही मित्रांबद्दल तुम्हाला थोडंसं सांगणार आहे. म्हणूनच या भागाचं नाव ठेवलंय मैत्र जिवाचे. आमच्या कंपूत साधारण सातवी आठवीत मुंबईहून आलेला एक मित्र सामील झाला. दादर येथील कुख्यात गल्लीजवळ त्याचे घर होते. व्यसने, गुन्हेगारी आणि मुंबईच्या झगमगीत जीवनाचा त्याला चांगलाच परिचय होता. तो आणि त्याचा मोठा भाऊ क्रिकेट, कॅरम आणि अन्य मैदानी खेळातही पारंगत होते. त्यांच्या वडिलांचा सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर म्हणून जोरदार व्यवसाय होता. या मित्राच्या खिशात शाळा कॉलेजच्या वयातही दहा दहा हजार रुपयांच्या गड्ड्या असत. या मित्रामुळे आम्हाला मुंबई कळली, दुनियादारी समजली, नाहीतर आम्ही अगदीच बाळू राहिलो असतो. हा मित्र थोडा बढाचढाकी गोष्टी बोलत असे, पण होता मोठा धडाडीचा. अगदी कोणालाही कितीही मोठ्या व्यक्तीला भेटायचे असेल तरीही जराही न डगमगणारा. आम्ही लोणावळा कॉलेजला कधी कधी त्याच्या मोटारसायकलवरही जात असू. आपण काहीतरी व्यवसाय केला पाहिजे अशा गप्पा चालत. आता इतिहास जमा झालेला घाटातील अमृतांजन जाहिरातीची पाटी मिरवणारा रेल्वेचा रिव्हर्सिंग ब्रिज होता. तेथून जात असताना त्याला मी सुचवले की या पुलावर आपण एक हॉटेल बांधूया. एका बाजूला नागफणीचा डोंगर आणि दरी, तर दुसऱ्या बाजूला दिवसा रात्री दिसणारी मनमोहक खोपोली. संपूर्ण पारदर्शक काचेच्या भिंतीतून चोवीस तास मनोहर दृश्य दिसले पाहिजे, उन्हाळ्यातही पावसाळ्यातही. त्याला ती कल्पना खूपच आवडली. भर पावसात आम्ही लोणावळ्याच्या रेल्वे ऑफिसात गेलो. त्या लोकांनी सांगितले त्या ब्रि की त्या ब्रिजची जागा व्ही के नाईक नावाच्या पुण्यातील मोठ्या आसामी व्यक्तीला जाहिराती जाहिरातीच्या व्यवसायासाठी भुईभाड्याने दिलेली आहे. लगेच ह्याने त्या नाईक यांचा पत्ता मागून घेतला. ढोम पावसात मोटरसायकलवरून भिजत भिजतच आम्ही पुण्याला गेलो. नाईक साहेबांच्या मोठ्या दिवाणखान्यात भिजलेले आम्ही दोघे अवघडून उभे होतो. थोड्या वेळाने धोतर कोट टोपी घातलेले एक ठसठशीत व्यक्तिमत्व आत आले. आम्ही त्यांना उभ्यानेच नमस्कार केला. काय काम आहे या प्रश्नावर काय सांगावे याची मी मनात जुळवाजुळव करत असतानाच या माझ्या मित्राने भेटीचा हेतू धाडकन सांगूनही टाकला. त्यांच्यातल्या अनुभव समृद्ध व्यावसायिकाला वाटलेले आश्चर्य त्यांनी चेहऱ्यावर दर्शवले नाही. ते म्हणाले, मुलांनो, तुमचा बेत चांगला आहे. भाडेपट्टेदार म्हणून माझ्याकडून मी तुम्हाला लागेल ते सहकार्य करेन, पण थेट पुलावर तुम्हाला कसलीही इमारत उभारता येणार नाही. दुसरे म्हणजे रेल्वेकडून लागणाऱ्या परवानगी वगैरेचे तुमचे तुम्ही बघा.
पुढे आम्ही रेल्वे कार्यालयात हेलपाटे घातलेही. रेल्वे केंद्र सरकारची म्हणजे दिल्लीला पाठपुरावा करावा लागणार. त्या वयात ते आमच्या आवाक्याबाहेरचे होते. आमच्या हॉटेलचे स्वप्न त्या पुलावरील धुक्यासारखेच हवेत विरून गेले. या मित्राची एक धडाडी होती. कोणत्याही कार्यालयात काम असेल तर तो म्हणायचा, तू फक्त काम सांग, तिथल्या भूताला म्हणजे साहेबाला पाव अर्ध्या फुल बाटलीत कसे बंद करायचे ते मी पाहतो. तो म्हणायचा, स्वप्न नेहमी मोठी असली पाहिजे. पंतप्रधानांकडे विमानाच्या तिकिटाचे रिझर्वेशन मागायला नाही जायचे, मागायची तर विमान कंपनी काढायची परवानगी. आम्ही खोपोलीकर मित्र पुण्यात वेगवेगळ्या हॉस्टेलमध्ये राहायचो. तो म्हणायचा, आपण सर्वांनी मिळून एक फ्लॅटच विकत घेऊया, आपल्यालाच काय आपल्या मुलांनाही शिक्षणाची कायमची सोय होऊन जाईल. पाहिजे तर मी माझ्या वडिलांकडून पैशांची काहीतरी सोय करतो. आम्ही म्हणजे आम्ही मूर्खांनी ते हसण्यावरही नेले. त्याच्या बाता काय ऐकायच्या म्हणून दुर्लक्ष केले. खोपोली गावात एक अलंकार ट्रान्सपोर्ट कंपनी होती. पाच सहा व्यापाऱ्यांचे ट्रक तिथे लावलेले असत. त्या लोकांशी माझ्या या मित्राची काय खारी होती कोण जाणे, पण हिशोब चुकता करायची एक संधी माझ्या या मित्राला दिसली. आम्ही कॉलेजच्या दुसऱ्या वर्षात असताना एक सुशिक्षित बेकारांसाठी कर्ज योजना आली. ट्रक घ्यायला सव्वा दीड लाख रुपये कर्ज मिळायचे. हा मित्र म्हणायचा, आपण पाच सहा जणांनी ट्रक चालवायचे लायसन्स काढूया आणि या योजनेचा लाभ घेऊन ट्रान्सपोर्ट कंपनी काढूया. मी सर्व धंदा सांभाळीन. खोपोली औद्योगिकदृष्ट्या भरभराट असलेले गाव होते. आम्ही पुन्हा एकदा कच खाल्ली. धंदा नाही चालला तर, कर्ज नाही फेडता आले तर, आणि हा काही आपला धंदा नाही. तेव्हा सव्वा लाखात मिळणाऱ्या टाटा मर्सडीज बाराशे दहा ट्रकची पुढच्या दोन तीन वर्षात सेकंड हँड विक्रीची किंमत तीन साडेतीन लाख रुपये झाली. कर्ज फेडूनही आमच्या प्रत्येकाच्या हातात लाख दोन लाख आले असते. लक्षाधीश होण्याचा तो योगही आम्ही दवडला, असे आजही माझे मत आहे. हा मित्र त्याच्याच नाकर्तेपणामुळे पुढे व्यसनाधीन आणि काहीसा कफल्लक झाला. तरीही आमची मैत्री सुटली नाही. मी वकील झाल्यावर मला एक डॉक्टर विचारायचे, अशोक तुझी आणि त्याची मैत्री कशी काय? मी सांगायचो, हो, तो माझा मित्र आहे, कारण मला जगाची ओळख त्याच्यामुळेच झाली आहे. दुनियादारी समजली. आता त्याच्या पडत्या काळातही मैत्री कधीच सोडणार नाही. माझ्या प्रकृतीशी प्रवृत्तीशी भिन्न वाटणारे असे समाजाच्या विविध थरातील असे माझे अनेक मित्र होते, आजही आहे. ही यारी दोस्ती हीच माझी सर्वात अनमोल कमाई आहे. माझे वकील मित्र जयंतराव मुळेकर नेहमी म्हणत, धन देतो तो धंदा, धन दा. आपण मराठी लोक चिंता करतो, धंदा बुडाला तर, आणि मग काहीच व्यवसाय करून पाहत नाही. तसा काही प्रयत्न केलास तरी मनात आत कुठेतरी हा ही धंदा बुडाला तर ही भीती श्रद्धापूर्वक जिवंत ठेवल्यावर आणखी दुसरे होणार तरी काय.
माझे एक गुरु वसंतराव कुंटे सांगायचे तेच खरे, साहसे श्री प्रतिवसती. अरे साहस करा तेव्हा ती श्री म्हणजे संपत्ती तुम्हाला प्रसन्न होईल. दुसरा उल्लेखनीय मित्र म्हणजे नंदू रानडे. लहानपणापासूनच हरहुन्नरी आणि हुशार. शाळेत असल्यापासूनच काही ना काही उद्योगात मग्न असे. दिवाळीत आकाशकंदील तयार करून विकणे, फटाके विकणे असे उद्योग तो करत असे. स्थानिक वृत्तपत्र विक्रेत्याकडे तो पहाटे उठून घरोघरी वृत्तपत्र पोहोचवण्याचे कामही करत असे. त्याला पेपरची लाईन टाकणे म्हणत असत. त्याला लहान सहान अगदी स्प्रिंगवर चालणाऱ्या घड्याळासह ही यंत्र, सायकल, स्कूटर अशी वाहनं वगैरे लहानपणापासूनच दुरुस्त करता येत असत. आमच्या कंपूचा तो मोठा आधारस्तंभ होता. आमच्या सार्वजनिक गणपतीची गणपतीची व्यवस्था तोच पाहत असे. तंत्रज्ञानाचा वापर करून स्वस्तात पण सर्वांना अचंबा वाटेल अशी आरास तो करत असे. हवेत तरंगणारा गणपती, समोरच्या डब्यात नाणे टाकले की दर्शन आणि प्रसाद देणारा गणपती असले अचाट आरास तोच करू जाणे. त्याचे वडील खाजगी कॉन्ट्रॅक्टरकडे मास्तर म्हणजे हिशोबनीस किंवा मुकादम वगैरे सर्व काही म्हणून नोकरीवर होते. आईही त्याच्या वडिलांना कामगारांचे पगार करणे, हिशोब ठेवणे या कामात मदत करीत असे. त्याच्या बहिणीही हरहुन्नरी होत्या, त्याही कुटुंबाला हातभार लावत असत. त्याची मोठी बहीण तर अकरावी झाल्या झाल्या पुण्यात टेलिफोन कंपनीत नोकरी करू लागली. आम्ही सर्व कॉलेजला असताना तिचे लग्न झाले. आउट हाऊस वजा एका खोलीत तिचा संसार असे. मेसचे खाऊन खाऊन कंटाळा आला की आम्ही चार पाच मित्र रात्रीच्या वेळेस तिच्याकडे जेवण करायला जायचो. उशीर झाला म्हणून त्याच लहानशा खोलीत दाटीवाटीने झोपतही असू. ती नवविवाहित नवविवाहिता आणि तिचा नवरा अनिल हसतमुखाने आमचे हे सर्व अतिक्रमण सहन करायचे. आमच्याबरोबर गणपती बघायला, फिरायला जाणे, चेष्टा मस्करी करणे अशा सर्व कार्यक्रमात ते दोघेही सहभागी असत. अकरावी पास झाल्यावर कंपूतले आम्ही इतर सर्व मित्र महाविद्यालयीन शिक्षणासाठी पुण्यात गेलो. या आमच्या हुशार मित्राने घरच्या परिस्थितीचा विचार करून I T आयमध्ये इलेक्ट्रिशियन कोर्सला प्रवेश घेतला. तिथे तो उत्तम मार्क मिळवून पास झाला. अर्हता प्राप्त म्हणजे N C T V T wireman झाला. आम्ही कॉलेजच्या दुसऱ्या वर्षात असतानाच तो खोपोलीच्या झेनिथ कंपनीत इलेक्ट्रिशियन म्हणून नोकरीलाही लागला. शिवाय स्वतंत्रपणे घरगुती विजेची वायरिंगची वगैरे कामे तो करत असे. मग तो पुण्यात बजाज ऑटो कारखान्यात नोकरीला लागला आणि हळूहळू पुणेकर झाला.
निरीक्षणातून शिकणे, कौशल्य मिळवणे म्हणजे काय याचा नंदू हा माझ्या समोरचा आदर्श वस्तुपाठ आहे. त्यामुळे तो केवळ वायरमन राहिला नाही, नवे नवे तंत्रज्ञान, अगदी संगणकाच्या साह्याने करायचे डिझायनिंग, मॅन्युफॅक्चरिंग हे सुद्धा त्याने आत्मसात केले. केवळ इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटमध्येच नाही तर मेकॅनिकल आणि अन्य खात्यांमध्ये चालणाऱ्या कामाचीही त्याला माहिती होती. त्यामुळे <clears throat> सगळ्या कंपनीत तो निपुण व मदत करणारा कर्मचारी म्हणून प्रसिद्ध होता. त्यामुळे उत्कृष्ट गुणवंत कामगार म्हणून कंपनीने त्याचा सन्मान केला. पुढे जाऊन त्याने स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि त्याने स्वतःचा प्लांट इरेक्शन अँड मेंटेनन्सचा व्यवसाय सुरू केला. त्याचा पहिला ग्राहक होता बजाज ऑटो कंपनी. त्याने एका इटालियन प्लांटच्या बाबतीत काही काम घेतले होते. त्या निमित्ताने तो महिना दोन महिने तांत्रिक माहिती आणि प्रशिक्षणासाठी इटलीलाही जाऊन आला. भाड्याच्या खोलीतून फ्रेंड सोसायटीतील सदनिका ते सध्याच्या भेलके नगर येथील सदनिकेपर्यंत स्वप्रयत्नाने केलेल्या प्रवासात त्याच्या पत्नीनेही मोलाची साथ दिलेली आहे. नंदूच्या स्वतःच्या मालकीच्या सदनिकेत मी त्याला आणि त्याच्या आईला भेटायला गेलो. त्याची आई म्हणाली, अरे नंदूच्या तुम्हा सर्व मित्रांना स्वतःचे घर लहानपणापासूनच होते. आता माझ्या नंदूचेही घर झाले, चार चाकी गाडीही आली हो. आई वडिलांना असा आनंद मिळवून देणे यापेक्षा जगात आणखी मोठी आनंददायक गोष्ट कोणती असेल? माझ्या इतर मित्रांचाही माझ्या जडणघडणीत मोठा वाटा आहे. पुण्यात इंटर सायन्समध्ये असताना रवी, अरविंद, प्रेमचंद या मित्रांनी त्यांच्या हॉस्टेलमधील खोलीत माझी काही काळ गेस्ट म्हणून राहण्याची व्यवस्था केली होती. जेव्हा मी वकील होऊन स्वतंत्र व्यावसायिक झालो याबद्दल आम्ही बोलत असू तेव्हा माझा मित्र रवी बेलसरे मोठ्या कौतुकाने म्हणाला होता, अरे एखाद्या कंपनीत बँकेत असलेले अधिकारी हे स्वतःला मोठे समजत असले तरी त्यांची ओळख त्या कंपनीच्या बँकेच्या नावाने असते. कोणी कुठला व्यापार करत असला तर त्याची ओळख त्याच्या फर्मच्या नावाने असते. वकील झाल्यामुळे तुझी ओळख ही तुझ्या स्वतःच्या व्यक्तिगत नावाने आहे. विजय महादेव पाटणकर वकील अशी. माझ्या या मित्रानेही नोकरी करता करता दगडाच्या खाणीचा मालक ते अग्रगण्य पेट्रोल पंप मालक अशी मोठी प्रगती केलेली आहे. अजूनही आम्ही सर्व जुने मित्र अधूनमधून भेटतो, बोलतो, प्रवास करतो, चेष्टा मस्करी करतो. याचे सर्व श्रेय रवीलाच जाते. दुसरा मित्र अरविंद टिळक आणि त्याची सुविद्य मनमोकळी पत्नी सुजाता हे दोघेही एका I T कंपनीचे मालक आहेत. आणि तिसरा मित्र प्रेमचंद ओसवाल हा बी एस सी मेटॅलर्जी शिकलेला मित्र लोखंडाचा मोठा व्यापारी आहे.
खोपोलीच्या मित्रांमध्ये माझा एक तरुण वकील मित्र हेमंत कुंटे याच्याबद्दलही सांगणे आवश्यक आहे. हेमंत हा माझ्यापेक्षा सात आठ वर्षांनी लहान असेल. खूप हुशार, पण काहीसा दुर्लक्ष झालेला. भाऊ कुंटे यांचा हा मोठा मुलगा बी एस सी झालेला होता. तो त्यांच्या प्रिंटिंग प्रेस आणि पेपर फॅक्टरीचे काम बघत असे. दोनही व्यवसायांची त्याला चांगली माहिती होती. पण भाऊंना वाटत असे की हेमंतही वकील व्हावे. माझा तो मित्र होता, पण मैत्रीपेक्षा त्याला माझ्याबद्दल खूप आदर होता. भाऊंच्या ही गोष्ट लक्षात आल्यावर ते मला म्हणाले, अशोकराव, बघा तुमच्या या मित्राला चार गोष्टी सांगून. मी ती जबाबदारी घेतली. माझ्याकडची परीक्षेच्या तयारीच्या दृष्टीने जी काही पुस्तके होती ती त्याला दिली. माझ्या आग्रहाखातर त्याने ठाण्याच्या लॉ कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि सलग तीन वर्ष प्रत्येक परीक्षेत उत्तीर्ण होऊन वकीलही झाला. रायगड जिल्हा परिषदेचे माजी सभापती नानासाहेब कुंटे, काँग्रेसचे कामगार नेते प्रभाकर कुंटे, माजी स्वातंत्र्य सैनिक भाऊ कुंटे असा मोठा कौटुंबिक वारसा असलेला हेमंत स्वभावाने अतिशय दिलदार होता. त्याच्याकडे नव्हता तो बेरकीपणा आणि आपली आब आपण राखून राहण्याचा व्यवहारी बेरकीपणा. माझ्या एका अन्य वकील मित्राची कार आमच्या घराच्या अंगणात पार्क केलेली असे. हेमंतला चार चाकी गाडी चालवण्याची फार हौस. एकदा त्याच्या मनात काय आले कोणास ठाऊक, अशोकराव, आज आपण ही कार घेऊन मुरुडला जाऊया. आम्ही मुरुडला अवेळीच पोहोचलो. समुद्राकाठच्या सरकारी विश्रामगृहात हा आयटीत गेला. त्याने तिथल्या व्यवस्थापकाला विचारले, प्रभाकर कुंटे साहेबांनी एक सूट बुक केलेला आहे ना? व्यवस्थापक गोंधळलेला. हेमंत म्हणाला, मी त्यांचा पुतण्या आहे आणि माझ्याबरोबर आहेत ते जज साहेब आहेत. निवासाची सोय तात्काळ झाली. प्रचंड जिद्दी आणि मेहनती होता तो. एकदा आम्ही जांभूळपाडा येथे एक प्रिंटिंग प्रेस काढायचे ठरवले. पी डी कुंटे साहेबांनी तिथल्या राईस मिलमधील एक जागा आम्हाला मिळवून दिली. पावसाळ्याचे दिवस होते, जून महिन्याच्या अखेरीचे. मी हेमंतला म्हटले, जिद्द साप्ताहिकाचा पंधरा ऑगस्टचा अंक आपल्या या प्रेसमध्ये छापला गेला पाहिजे. हेमंत लगेच कामाला लागला. त्याच्या सावरोली येथील कारखान्यात एक जुने नादुरुस्त प्रिंटिंग मशीन होते. ते त्याने इतक्या धोधो पावसात जांभूळपाड्याला नेले. पावसात भिजतच प्रवास करून, त्याच्या मोटरसाय मोटरसायकलवरूनच प्रवास करून त्याने कुठल्या कुठल्या वर्कशॉपमधून त्या यंत्राचे पार्ट्स बनवून आणले. खोपोलीच्या त्यांच्या प्रेसमधून टाईपाचे खिळे घेऊन आला. दीड महिन्याच्या कालावधीत जिद्द साप्ताहिकाच्या पंधरा ऑगस्टच्या अंकाची छपाई आम्ही त्या त्या प्रेसमध्ये केली. आमचा तो अंक पाहून भाऊ एकदम खुश झाले. कुटुंबात तो जरा दुर्लक्षित होता. वैवाहिक आयुष्यातही लवकरच घटस्फोट घेण्यापर्यंत गोष्ट गेली. वकिलीत तो उत्तम काम करीत होता, <clears throat> तरीही कुठेतरी मनातल्या मनात तो कुढत राहिला. त्याच्या हसऱ्या बेछूट चेहऱ्यामागचा वैफल्यग्रस्त हेमंत कोणालाच ओळखू आला नाही.
भारतीय जनता पक्षाची मानवी साखळी आंदोलनाचा तो एक दिवस होता. आम्ही सकाळी त्या आयोजनात व्यस्त होतो तेव्हाच मला त्याच्या आकस्मिक निधनाची बातमी कोणीतरी येऊन सांगितली. तो दिवसही होता पंधरा ऑगस्ट. असाच फर्ग्युसन कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये माझ्यापेक्षा एक वर्ष पुढे असलेला दादाराव जाडकर हा मित्र. शनिवार रविवार इतर हॉस्टेलियन आपापल्या नातेवाईकांकडे जात असत. पुण्यात माझे इतके जवळचे असे कोणीच नव्हते. दादाराव मला त्याच्याबरोबर बाहेर फिरायला, सिनेमा बघायला, अगदी त्याच्या बहिणीकडे राहायला सुद्धा बरोबर घेऊन जात असे. तो सोलापूर जिल्ह्यातील मोडनिंब सारख्या मागास गावातला शेतकरी कुटुंबातला असला तरी त्याचे शालेय शिक्षण नॅशनल मॉडेलासारख्या पब्लिक स्कूलमध्ये झालेले होते. त्याला शालेय काळापासूनच हॉस्टेलमध्ये राहायची सवय होती. त्याच शाळेतले जवळजवळ सात आठ विद्यार्थीही आमच्या हॉस्टेलमध्ये होते. दादारावसह त्यातले बरेच जण M B B S doctor, surgeon झाले. त्यातले काही मोठ्या रसी रईस कुटुंबातले, एन आर I आईवडील असलेलेही होते. तो एक डिसेंट ग्रुप होता. मला त्यांच्याकडून काही एटिकेट मॅनर्स शिकायला मिळाले, भरपूर इंग्रजी वाचायलाही मिळाले. दादारावने आमची मैत्री अगदी गेल्या वर्षापर्यंत सांभाळली. अलीकडेच आलेल्या कोविड साथीमध्ये दादारावचे निधन झाले. मला तो मोठा धक्काच होता. आता या माझ्या तीन मित्रांबद्दल तर सांगून झालं, थोडंसं माझ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांबद्दलही सांगतो. मैत्र जीवाचे यांच्या इतकाच आपल्या जडणघडणीत शेजारी पाजारी व्यक्तींचाही मोठा वाटा असतो. या बाबतीत खूप काही लिहिता येईल, पण लिहावे तरी कोणाकोणाबद्दल आणि किती किती. खोपोलीला आम्ही जुन्या पाटणकरवाड्यात जुन्या मुंबई पुणे हमरस्त्यालगतच्या घरात राहत होतो तेव्हाचे सांगू की मग आम्ही मागे शाळेलगत बांधलेल्या घराशेजारचे, की नंतर त्याच घराच्या जागी झालेल्या फ्लॅट सिस्टीम बहुमजली इमारतीतले, की पुण्याला सदाशिव पेठेतील शिवालय अपार्टमेंटमधले, की सध्या राहतो त्या विकास सहकारी सोसायटीमधले बंगलेवाले, सुरूर येथील शेताचे आजूबाजूचे शेजारी, की गिमवी येथील शेताचे आजूबाजूचे शेजारी. तो एक मोठा प्रबंधच होऊन जाईल. त्यामुळे विस्तार भयामुळे त्याबद्दल सांगायचा लिहायचा मोह सोडून द्यावा लागतो आहे. त्यामुळे जरा माफ करा.
आमच्या या eezeeBuzz चॅनेलला आपण भेट दिलीत, आमचा व्हिडिओ पाहिलात, याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि आपला खूप आभारी आहे. तुम्हाला यातले व्हिडिओ आवडले तर आवर्जून लाईक करायला विसरू नका. तुमचं प्रोत्साहन हीच आमची ताकद आहे. तु तुमच्या संपर्कातील व्यक्तींना आणि ग्रुपवर हे व्हिडिओ फॉरवर्ड करायला विसरू नका आणि मुख्य म्हणजे आमचं कॅ चॅनेल सबस्क्राईब करा अशी विनंती आहे. पुन्हा एकदा धन्यवाद, आभार.